पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवर जनावरांची अवैध वाहतूक केली जात असल्याची माहिती गोरक्षकांनी खालापूर पोलिसांना दिल्यानंतर पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून खालापूर टोल नाका हद्दीत केलेल्या कारवाईत म्हशींना कोंबून भरलेले चार टेम्पो पकडले. एकूण ऐंशी म्हशींना निर्दयीपणे कोंबून कल्याण येथे नेले जात असताना ही कारवाई करण्यात आली. गोरक्षकांनी खालापूर पोलिसांना माहिती दिल्यानंतर मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरील खालापूर टोल नाका येथे संशयित टेम्पो थांबवण्यात आला. टेम्पो रस्त्याच्या बाजूला घेतल्यानंतर टेम्पोत काय आहे अशी विचारणा केली असता त्याने त्यामध्ये म्हशी असल्याचे सांगितले. टेम्पोच्या पाठीमागील पडदा उघडून पाहणी केली असता चारा, पाणी, हवा यांची कोणतीही व्यवस्था न करता दाटीवाटीने या म्हशींना कोंबून भरल्याचे दिसून आले. चालकाकडे खरेदीची कागदपत्रे मागितली असता त्यांनी वडगाव शेती उत्पन्न बाजार समिती, वडगाव पेठ, हातकणंगले, कोल्हापूर येथील खरेदीच्या पावत्या दाखवल्या. जनावरे खरेदी घेणार मोहम्मद वसीम कुरेशी, अक्रम अब्दुल आणि सय्यद असे दिसून आले. आर टी ओ आणि पशुवैद्यकीय अधिकारी यांच्याकडील कोणताही वाहतूक परवाना न घेता प्रत्येक टेम्पोमध्ये वीस म्हशी दाटीवाटीने भरून नेल्या जात होत्या. या प्रकरणी करीम कलीम कोशी, हिदायत शहदाय अब्बास सय्यद, फरहान असलम आलवी, रेहान असलम आलवी, प्रताप भिका चव्हाण, बबन बाळाराम कांबळे, रमजान छोटू खान यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास खालापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे.